मलकापूरच्या भाजी मंडईत भाजीवाल्यांचा रस्त्यावरच घोळ, त्यामुळे वाहतुकीचा रोजच होतोय बट्ट्याबोळ. मलकापूर प्रशासनाचे दुर्लक्ष, रस्त्यावरच गाड्या उभ्या करून खरेदी केली जात आहे भाजी. रोजच किरकोळ अपघातांना जावं लागतंय सामोरं. मलकापूर जखिणवाडी रस्त्यावर मलकापूर हद्दीत बसणारी भाजी मंडई सध्या वाहतुकीची कोंडी करण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. या भाजीवाल्यांचा रस्त्याच्या दोन्ही कडेला पसारा मांडला जात असून यामुळे जखिणवाडी रोडवरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना रोजच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. विशेष म्हणजे रोजच किरकोळ अपघातांना सामोरे जात असताना अचानक एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यताही या ठिकाणी निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे भाजी खरेदी करण्यासाठी येणारे वाहन चालक चक्क रस्त्यावरच गाडी उभी करून भाजी खरेदी करताना दिसत आहेत. यामुळे इतर वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यावरून बऱ्याच वेळा अवजड ट्रकही जात असतात. यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. याकडे मलकापूर प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष झाले असून वाहतूक नियंत्रणासाठी या ठिकाणी कोणतीही यंत्रणा उभारण्यात आली नाही. यामुळे किरकोळ अपघाताबरोबरच मोठे अपघात घडण्याची शक्यता या रस्त्यावर निर्माण झाली आहे. याकडे मलकापूर प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन भाजी मंडईमुळे होणारी वाहतूक कोंडी थांबवावी व वाहन चालकांची सुटका करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील बरीट, कराड.